माझं नाव प्रथम मी सांगतो माझं नाव नीळू पाटील कल्याणकर हदगाव तालुका अध्यक्षपदी माझी नियुक्ती होऊन एक महिना झालेला आहे पण एक महिन्याच्या काळामध्ये जास्तीत जास्त लोकांना राष्ट्रवादीमध्ये कसा प्रवेश देता येईल या अनुषंगाने आम्ही सर्व माझ्यासोबतच्या टीमने अतिशय मेहनत करून आज प्रत्येक जाती धर्मामधली या ठिकाणी आज आलेले मुस्लिम बांधव आहेत आदिवासी बांधव आहेत मराठा बांधव आहेत ओबीसी एस सी आणि एस टी या सर्वच प्रवर्गांमधील कार्यकर्ते या ठिकाणी युवक जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी आलेले आहेत आज आपल्याला माहिती आहे की अजितदादा हे महाराष्ट्राचे राष्ट्रवादीचे नेते असून प्रताप पाटील चिखलीकर साहेब यांचासुद्धा या जिल्ह्यावर अतिशय चांगला प्रभाव असून आम्ही प्रताप पाटील चिखलीकर साहेबांच्यासोबत अगोदरपासून काम करत आहोत त्याचमुळे का होईना आज सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन आम्ही या ठिकाणी प्रवेश केलेला आहे आज जवळपास पस्तीस गाड्या हदगावरून आम्ही या ठिकाणी फोर व्हीलर आणलेले आहेत पण जास्तीत जास्त कार्यकर्ते आम्ही सुद्धा कसे करता येतील येणाऱ्या काळामध्ये जवळपास एक हजार दोन हजार लोकांना अजून पुढच्या महिन्यामध्ये प्रवेश कसा देईल या अनुषंगाने आम्ही सगळेजण प्रयत्न करणार आहोत आपली पुढील रणनीती काय राहील गाव ते शाखा काढणार का नक्कीच का। येणाऱ्या पंचवीस तारखेला आमचा हदगाव तालुक्याचा किमान दहा शाखेंचा आम्ही ठरवलेला मानस आहे येणाऱ्या बावीस तारखेला आदित्यदाची वाढदिवस असून पुढच्या महिन्यामध्ये दोन तारखेला प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब यांचासुद्धा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाचा सप्ताह म्हणून आम्ही जास्तीत जास्त ठिकाणी शाखा हॉस्पिटलमधल्या लोकांना काही सहकार्य करता येते का झाडे लावण्याचं काम अशा वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम आम्ही या ठिकाणी राबवणार माननीय प्रतापराव पाटील माननीय प्रतापराव पाटील साहेबांचा साहेबांव पाटील गोजेगावकर साहेबांचा अध्यक्ष बाळासाहेबांचा